हे बघा, या अशा पद्धतीची पागोली असते आणि ह्याला गळ वगैरे काहीच नसतो, फक्त ह्याला घास लावलेला असतो ना.
फक्त आस.
बघा, अशा पद्धतीचा घास लावलेला. हा काय लावलेला आहे?
शिनीर आहे.
शिनीरा ना, शिनीरा मासा असतो ना तो लावलेला आहे.
हां, मुशीसारखा असतो.
आपण काय पण कोंबडीचे पाय पण लावू शकतो ना, कोंबडीचे पाय पण लावू शकतो.
हो.
आणि कशा पद्धतीने पगोली लावताना हे तुम्हाला मी आता दाखवतोय. हे बघा, अशा पद्धतीने हे पाण्यामध्ये असे मध्ये घास राहतात आणि नंतर जेव्हा आपण ओढायला येणार आहोत ना तेव्हा ह्या खेकडा ह्याला लटकलेला असतो ना का, खेकडा लटकलेला असतो आणि एक जाळी असते खेकडा पकडायची, ती नंतर मग खालतून अशी टाकायची पूर्ण आणि खेकडा त्याच्या आतमध्ये पडतो ना खेकडा.
चल. हा, धरून असतो. हो.
बघा अजून एक खेकडा आहे. हा बघा कसला भारी ना एकदम.
नवा मोठा आहे.
हा बघा कसला मोठा साईजचा पीस आलाय बघा. कुर्ली आहे का धांडा आहे तो? धांडा आहे ना. तो बघा मोठा खेकडा भेटला अजून एक. अरे एक नंबर साईज भेटतात आहे. आला? हा मोठ्या साईजचा खेकडा आहे बघा. साईज बघा साईज. हा बघा खेकडा बघा कशा पद्धतीने आला बघा. अजून एक खेकडा भेटलाय. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी तुम्हाला खेकडे पकडायची अशी पद्धत दाखवणार आहे ही तुम्ही कधी पाहिली नसाल. जर पाहिली असेल तर आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. तर मी आज माझ्या मित्राच्या वडिलांसोबत आलोय खेकडी पकडायला. म्हणजे पागोलीने कशा पद्धतीने खेकडी पकडतात हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आता आम्ही चाललोय खेकडी पकडायला आणि कसा स्पॉट आहे हे तुम्हाला दाखवतो खेकडी पकडण्याचा. तर चला ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपल्या सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील लवकरात लवकर. तसा तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने खेकडी पकडतोय. तर
चल चल.
हे बघा, हे आपल्यासोबत माझ्या मित्राचे वडील आहेत आणि कशा पद्धतीची पागोली असते हे तुम्हाला पहिले दाखव का. हे बघा, हे अशा पद्धतीची पागोली असते आणि ह्याला गळ वगैरे काहीच नसतो, फक्त ह्याला घास लावलेला असतो ना.
फक्त आस.
बघा अशा पद्धतीचा घास लावलेला. हा काय लावलेला आहे?
शिनीर आहे.
शिनीरा ना, शिनीरा मासा असतो ना तो लावलेला आहे.
हां, मुशीसारखा असतो.
आपण काय पण कोंबडीचे पाय पण लावू शकतो ना, कोंबडीचे पाय पण लावू शकतो.
हो.
आणि कशा पद्धतीने पगोली लावताना हे तुम्हाला मी आता दाखवतोय. लावायला मी सुरुवात केली. हे बघा असा घास असतो आणि आता काका लावून तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने लावता येतं. बघा इकडनं ना असा हा साईडला पाण्याच्या इथे ठेवायचा आणि हा स्पॉट आहे ना खतरनाक एकदम स्पॉट आहे. हे बघा अशा पद्धतीने हे पाण्यामध्ये असे मध्ये घास राहतात आणि नंतर जेव्हा आपण ओढायला येणार आहोत ना तेव्हा ह्या खेकडा ह्याला लटकलेला असतो ना का, खेकडा लटकलेला असतो आणि एक जाळी असते खेकडा पकडायची, ती नंतर मग खालतून अशी टाकायची पूर्ण आणि खेकडा त्याच्या आतमध्ये पडतो ना, खेकडा त्याच्या आतमध्ये पडतो.
चल. हा, धरून असतो. हो.
चला आता आपण लावतोय, आता इकडे बघूया कशा पद्धतीने लावतोय, कारण स्पॉट बघाल ना भरपूर घनदाट जंगल आहे, म्हणजे खारपुटी वणीमध्ये आपण आलोय आणि किती चिखल आहे तुम्ही पाहू शकता.
तू पुढे, तू पुढे. आतमध्ये झाडी झाडायला लागतंय.
झाडीत राहायला लागतं ना भरपूर, त्याच्यामध्ये भरपूर मेहनत आहे, कारण एवढी पूर्ण रिस्क घेऊन आतमध्ये खादनाच्या आतमध्ये चालत जायचं आहे.
हम्म.
पाहायला कधीही काही लागू शकतं.
कालू असेल किंवा कुठला अजून काय काचा वगैरे असतील ते कधी पण लावू शकतात. आणि बघा अशा पद्धतीने घास असतात. तर आता चला पागोली लावतोय, कशा पद्धतीने पागोली लावली जाते तुम्हाला या दिसणार आहे व्हिडिओमध्ये. हे बघा आता इकडे थोड्या वेळाने पाणी भरलं ना की त्यानंतर मग खेकडी येणार याला पकडायला, वासाला धरायला येणार ना.
तिकडे वासाला धरू पायाची बघायचं कोंबारी आहे.
हे बघा इकडे पण अजून एक घास आहे. असं प्रत्येक इथे ना अशी दोरी असते पागोलीची. आणि ही भरपूर जुनी पद्धत आहे ना काका, भरपूर जुनी पद्धत आहे.
हा जुनी जुनी
ही पद्धत जास्त कोण यूज नाही करत, कारण पूर्ण चिखलामध्ये उतरून आहे ना ही पागोली लावायला लागते. आणि तुम्ही स्पॉट बघत असाल किती खतरनाक स्पॉट आहे, ज्या ठिकाणी आपण पागोली लावत आलोय.
हे गाणे
ज्या माणसाला माहिती आहे ना या स्पॉटमध्ये म्हणजे यायचं कशा पद्धतीने पगोली लावतात तो माणूसच म्हणजे येऊ शकतो. कारण नवीन मुलं तरी सध्या येत नाही, काका भरपूर जुने आहेत, त्यांच्यासोबत आपण भरपूर दिवसानंतर आलोय ही मासेमारी बघण्यासाठी. कारण ही पद्धत भरपूर भरपूरच जुनी आहे. हे बघ कशा पद्धतीने घास पडतात ना, या घासाला आज जो शिनिराचा जो घास आहे ना त्याला पकडायला येणार खेकडानंतर.
हा
स्पॉट बघ किती खतरनाक आहे.
पाय बघायचं तू दोन किलो ना.
हे बघ इकडनं पगोली लावत चाललोय. तरी बघा किती याची घासाची पगोली असेल, 150 घास ना, म्हणजे 150 घासाची पगोली आहे.
हा 150 घास असतात. हा
तर 150 घासाच्या पगोलीला आपल्याला किती खेकडे भेटतील ते थोड्या वेळात आपल्याला समजेल पाणी भरल्याच्या नंतर.
301 मीटर चालायला लागतंय.
किती 300 मीटर ना,
हा
मिनिमम 300 मीटर चालायला लागतो.
चालायला लागतंय.
हे बघा असे इथे घास पद्धतीने सगळे इथे लावलेले आहेत.
झाडात राहायचं लागेल कुत्र्या बित्र्याला.
तर मित्रांनो मजा येते आहे ही पगोली लावायला, कारण खतरनाक स्पॉट बघायला भेटतो, पूर्ण वाकून चालायला लागते बरोबर चिखलामधून. पाठीमागे स्पॉट बघत असाल तुम्ही. आणि काका पागोली लावायचं काम करतात इकडे. आणि भरपूर घनदाट जंगलामधून आहे ना आपल्याला वाकून यायला लागते. याच्यामध्ये भरपूर कष्ट आहेत, कष्ट सहजासहजी एवढे कष्ट नाही, भरपूरच कष्ट आहे त्याच्यामध्ये. कारण आतापर्यंत बहुतेक मासेमारी बघितली, मग ह्या ज्या मासेमारीला एवढी मेहनत आहे ना, भरपूर प्रचंड मेहनत आहे. हा पहिल्यांदा झालं एवढा. हे बघा कशा पद्धतीने पगोली लावते ना बघा. तरी बघा एक घास असतो तरी किती वावर बांधतो आपण, 2 वावरती ना, म्हणजे 2 मीटरवरती.
2 2 मीटर वर असते.
एक जो घास आहे ना तो 2 मीटरवरती बांधला जातो, कारण भरपूर स्पेस द्यायला लागतो. बघा इकडे एक घास आहे ना, बघा इकडे एक घास आहे, तर त्याच्या भरपूर पुढे एक घास असणार, तुम्हाला दाखवतो.
2-1 मीटर वर.
2 मीटर मिनिमम 2 मीटरवर घास तरी असतोच. हा बघा इकडे एक घास आहे, हा बघा या साईडला इकडे एक घास आहे.
असं 2 मीटरवरती आहे ना, मिनिमम 2 मीटरवरती. जर तुम्हाला जर ही पद्धत माहिती नसेल तर ही पद्धत तुम्ही पण करू शकता एकदा ट्राय. तुमच्या इकडे जर खाडी असेल तर. हे बघा मित्रांनो, आता ना आपली पगोली संपायला आली, फक्त 4 का 5 घास राहिलेत आहेत. हे बघा अशा पद्धतीने ना इकडे आपण सुक्यावरती आता पगोली लावली आहे. तर आता थोड्या वेळाने इथं पाणी भरेल ना, त्याच्यानंतर मग आपण आपल्याला बघणार आहोत आपण किती आपल्याला खेकडे भेटतायत ते.
पाणी भरलं तर जायला लागेल.
हे बघा इथपर्यंत पगोली आपली संपली आहे. ही बघा आपली इथे निशाणी लावलेली आहे इथपर्यंत.
पाणी भरलं रे उचवायला.
पाणी भरल्याच्यानंतर उतरायला येऊ ना.
हा,
हे बघा आता आम्ही इकडनं खाजनातून बाहेर पडतोय आहे, आता होडीजवळ जातोय आहे.
होडी जवळ जाऊ.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात किती घनदाट खारपुटी वन होती, त्याच्यामध्ये आपण आतमध्ये आलेलो आणि खतरनाक एक्सपिरियन्स होता आताचा, कारण पूर्ण वाकून चालायला लागतं आपल्याला आणि पूर्ण चिखलामध्ये, काका पाठीमागे दिसत असेल तुम्हाला इकडे, पूर्ण चिखलामधून वाकून आपल्याला चालतो आपण. तर आता आपण पगोली आपली लावून झाली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघितलात आपलं मॅक्झिमम 300 मीटर आहे ना पगोली आपली लांब लावलेली आहे आणि 150 घास आहेत. तर आता आपण थोड्या वेळाने ना ओढायला येणार आहोत. तो ओढताना तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आपल्याला खेकडी येतात ती आणि कशी जुन्या पद्धतीने ही खेकडी आपण पकडतोय तुम्हाला समजेल. तर मित्रांनो बघा आता ना आता पाणी भरलेलं दिसतंय तुम्हाला इकडे आणि आता आम्ही आहेत ना जे आपली पागोली लावलेली आहे ते आता ओढायला जात आहोत आतमध्ये आणि जे आपल्याला जे खेकडे भेटणार ते त्या जालीमध्ये टाकणार ना का, त्या जालीमध्ये टाकायचे आहेत. तेव्हा मित्रांनो आपली जी पागोली आहे ना ते आपण ओढायला सुरुवात केलेली आहे. आता
आता पाणी पुस्तक करत नाही. वडला तरी चालते.
पागोली ओढायला सुरुवात केली आपण आहे.
काय तो बघा आला ना खेकडा, दाखवा. हा बघा पहिलाच खेकडा आला आपल्याला आतमध्ये जालीमध्ये.
जगजग किती
तो बघा तिकडे दुसरा खेकडा पण आहे. तो बघा दुसरा खेकडा बघा कशा पद्धतीने खेकडा आला ना. इकडे दोन खेकडे आले ना का, दोन खेकडे आले आतमध्ये याच्यात.
हो.
हा बघा इकडे दिसत असेल तुम्हाला, या जालीमध्ये घेतो आपण खेकडे. आतापर्यंत दोन खेकडे भेटलेच आहेत आणि पुढे चाललोय बघत आहे आपण. किती खतरनाक एक्सपिरियन्स बघा, कुठून कुठून चालायला लागतं आपल्याला. हा बघा अजून एक खेकडा भेटलाय, तिसरा खेकडा ना. तीन खेकडे भेटले आतापर्यंत आहेत. कशा पद्धतीने खेकडे येतात ना तुम्ही पाहिलं असेल, ही भरपूर जुनी पद्धत आहे. बघा अजून एक खेकडा आहे. हा बघा कसला भारी ना एकदम. कशी वाटली मित्रांनो पद्धत? पद्धत आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आपला या पागोली मासेमारीचा. कशा पद्धतीने पगोली पालवली जाते तुम्हाला दिसत असेल.
नवीनच निघालोय सांगते.
आणि खूप इकडे झाडी दिसते तुम्हाला, हे बघा पाहू शकता कशा पद्धतीने चालतोय आपण. बघा अजून एक खेकडा आलाय. अरे वा एक नंबर, पटापट पटापट खेकडे येतात आहेत. पगोलीची पद्धत मला तर खूप आवडली मित्रांनो. तुम्हाला कशी कशी आवडली का नाही आवडली आपल्याला कमेंट करून नक्की सांगा ही पद्धत. काय हा बघा खेकडा बघा कशा पद्धतीने आलाय बघा. अजून एक खेकडा भेटलाय. आतापर्यंत 5-6 खेकडे भेटलीत आपल्याला. हा बघा अजून एक आहे. अरे वा दाखवा इकडे. हा बघा खेकडा, मजा येते खेकडे बघायला. मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे भेटतात नाही का? पण मेहनत बघा किती आहे, मेहनत भरपूर आहे याच्यामध्ये. कारण हे बघा अशा पद्धतीची पागोली घेऊन आपण खेकडे बघत चाललोय.
त्याला बारीकीचं काम आहे.
भरपूर बारीकीचा काम आहे हा. पाय बियाला लागायची पण शक्यता असते, कारण पूर्ण पाण्यामधून आपण चालत चाललोय. काय बघा अजून एक आलाय. मस्त खेकडे भेटतात यायला. हे गाड्यापेक्षा ना ही पद्धत पागोलीची एक नंबर आहे. तो बघा मोठा खेकडा भेटला अजून एक. अरे एक नंबर साईज भेटतात आहे. पूर्ण कंबरवर पाण्यामध्ये उतरून खेकडी पकडतोय. अजून एक खेकडा भेटला बघा. आला ना? हा बघा
ए भैस पुढे परेला बाई दुकान.
आला. हा मोठ्या साईजचा खेकडा बघा, साईज बघा साईज. तर काय मित्रांनो कशी मजा येते ना. याच्यामध्ये भरपूर कष्ट आहेत, कारण पूर्ण कमरेवर पाण्यामध्ये उतरून हे गाडे पालवायला लागतात. आणि अशा स्पॉटला आलोय ना तिथे चालण्याची पण आहे ना मुश्किल आहे आपल्याला, कारण भरपूर बघित असाल तुम्ही भरपूर वाकून वगैरे जातोय खाजनामधून आम्ही, आणि पायाला लागण्याची देखील शक्यता जास्त असते. तर काका पटापटा ओढतात आहेत आणि आपण त्यांच्या पाठीमागून चाललोय बघत कशा पद्धतीने ही पागोली ओढली जाते आणि कशा पद्धतीने गाड्यामध्ये खेकडा घेतला जातोय तो. हा बघा अजून एक आलाय, अजून एक खेकडा आला. भरपूर मजा येते ही मासेमारी करायला, पागोली मासेमारी खेकड्याची. हा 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 बघा आलाय. मस्त आहे की भेटतात पटापट पटापट. आणि पागोली बघ कशा पद्धतीने आपण कवळत जातोय, म्हणजे गोळा करत जातोय. स्पॉट बघा कसला का डेंजर आहे एकदम.
काय झालं मोठी मोठी ते बारीक आहे जाळ आहे.
बारीक आलाय काय? अजून एक आला बारीक. हा स्पॉट लय डेंजर आहे बघा, कसं वाटतंय, खतरनाक एकदम. मासेमारी मासेमारी करणं सोपं नव्ह, फक्त पैसे दिसतात, त्याच्यापेक्षा मेहनत पण पहा किती आहे ती. पैसे पाहू नका, भरपूर मेहनत आहे याच्यामध्ये. दाखवा मोठा आहे. बघा कसला मोठा साईजचा पीस आला आहे बघा. कुर्ली आहे का धांडा आहे तो? धांडा आहे ना, धांडा आलाय मोठा. आतमध्ये चालायला नाही जमत आहे, पूर्ण झाडी वगैरे लागते आहे, तरी पण जातोय आम्ही आतमध्ये.
अजून पुढे काय वाटतं, पुढे आहे वाटतं, आहे ना? हा बघा अजून एक आलाय. हे बघा अशा पद्धतीची पागोली आणि कशी त्या खेकडे भेटतायत आणि त्याच्या मागची मेहनत बघा किती आहे ती. तुम्हाला समजत असेल काकांच्या किती कमरेभर पूर्ण पाणी लागते आणि त्या कमरेभर पाण्यातून आम्ही वाकत जातोय झाडी झुडपीतून. आता पगोली ना आपली संपायला आली आहे. 4-5 घास आहेत ना, 4-5 घास आहेत. बघितलात बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटलीच आहेत. आणि भरपूर जुनी पद्धत आहे ही पद्धत, बहुतेक तर कधी कोणाला माहिती नाही आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही पद्धत आपल्याला नक्की कमेंट करा, कमेंट करून सांगा आपल्याला. आहे वाटतं खेकडा आलाय, आलाय खेकडा आलाय, बघा खेकडा. शेवटला पगोली संपता संपताना पण खेकडा भेटला आपल्याला एक. संपली ना? तर बघा फायनली आपली जी पागोली लावलेली ही संपलेली आहे. इथं काठीला बांधून ठेवलेली ना ही पागोली आहे ना, ही पूर्ण टाईट लावायला लागते, ही ढिल्ल पडायला नको. जर ढिल्ल पडला तर खेकडा जातो ना बिलामध्ये,
जातो घेऊन जाते त्याच्यात आतमध्ये झाडी.
तर मित्रांनो आपण आलेलो भरपूर जुनी पद्धत बघायला, खेकडे मासेमारीची पागोलीची पद्धत याला म्हणतात. त्या पागोलीच्या पद्धतीला कशा प्रकारे खेकडे आपल्याला भेटतात हे आपल्याला समजलेलं आहे आणि कशा पद्धतीने पागोली लावली जाते हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्व आपले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत जातील. तर चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.